एकाच दिवशी सहा ठिकाणी अवैधरित्या गावठी हातभट्टी व देशी दारूचे विक्री करणाऱ्या इसमांवर ऑपरेशन प्रहार अंतर्गत माना पोलिसांची धडाकेबाज कार्यवाही करून चौऱ्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त, सहा आरोपी ताब्यात. माना प्रतिनिधी उद्धव कोकणे. जिल्ह्यातील गुन्हेगारी व अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी मा पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत मा पोलीस अधीक्षक साहेब यांनी दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण जिल्ह्यात अवैधरित्या गावठी हातभट्टी व देशी दारूची विक्री करणाऱ्यावर कार्यवाही करण्याकरिता विशेष मोहीम राबवली असता माना पोलिसांनी अवैधरित्या गावठी हातभट्टी व देशी दारू विक्री करणाऱ्या इसमांवर माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकर यांच्या नेतृत्वात पथकाने कारवाई केली. या कारवाईत आरोपींकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यात अतुल रामदास इंगळे रा ब्रह्मी याचे जवळून बत्तीस नग देशी दारूच्या सीलबंद बॉटल, उत्तम रामचंद्र मेश्राम रा बल्लारखेड याचे जवळून चौदा नग देशी दारूच्या सीलबंद बॉटल, ग भा जीवनकला शिरसाट रा धामोरी बू हिच्याकडून अकरा मग देशी दारूच्या सीलबंद बॉटल, सचिन रविकिरण हुमणे रा माना याचे जवळून बावीस नग देशी दारूच्या सीलबंद बॉटल, सुधीर रामचरण जयस्वाल रा कुरुम याच्या जवळून पंधरा नग देशी दारूच्या सीलबंद बॉटल, मोहन यशवंत सरदार रा कुरुम याच्या जवळून तीनशे चाळीस लिटर सळवा मोहमास अशा जप्त मुद्देमालाची एकूण किंमत चौऱ्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपये एवढी आहे. सर्व आरोपींना ताब्यात घेऊन त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई मा पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, मा अप्पर पोलीस अधीक्षक श्री बदेली चंद्रकांत रेड्डी, मा उपविभागीय पोलीस अधिकारी सौ वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकार, पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, पो हेकॉन मनोहर इंगळे, संदीप सरोदे, दीपक सोळंके, पो कॉ सुशील आठवले, पंकज वाघमारे, अक्षय आगलावे आणि म पो कॉ जयश्री मेंढे यांनी केली. चौकट. जनतेच्या सुरक्षेसाठी व कायदा सुव्यवस्थेसाठी पोलीस सदैव वचनबद्ध आहेत. गैरकायदा करणाऱ्यांना कायद्याच्या कचाट्यात आणण्यासाठी पोलीस यंत्रणा नेहमीच सज्ज आहे. गणेश नावकर, ठाणेदार, माना पोलीस स्टेशन.